महाराष्ट्रातली वाढती बेरोजगारी लक्षात घेता सध्याची पिढी ही नोकरीसाठी आसुसलेली दिसून येते. पण याच गोष्टीचा जर कोणी फायदा घेतला तर? तसं म्हणायला गेलं तर अगदी छोट्या गावातून येणाऱ्या मुली ज्या मोठ्या शहरात येताना अनेक स्वप्न घेऊन येतात, त्यांना सेटल व्हायचं असतं, शहरांमध्ये नोकरी करायची असते, मग त्या कोणाच्याही भूलथापांना बळी पडू शकतात. आता हे असंच घडलंय डोंबिवली Thakurli या भागात. एका आशेमुळे मुलीच्या आयुष्याची धूळधाण उडाली आहे. नेमकी काय आहे ही घटना आणि हिच्यासोबत नेमकं झालंय काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तेरे को स्टार बना देगा, लाइफ सेट है तेरी, हे असं वाक्य तुम्ही पिक्चरमध्ये ऐकलं असेल आणि त्यानंतरचा टिपिकल सीन सुद्धा पाहिला असेल. एक तर त्यामध्ये कोणाला तरी फसवलं जातं, नाहीतर ती कंपनी किंवा कोणतंही कामाचं ठिकाण म्हणा दिवाळखोरीत निघतं. पण आता या घटनेमध्ये मात्र एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि यामुळेच पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गेल्या काही महिन्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात महिलांवर अनेक अत्याचार झाले, त्यात अजून एका अत्याचाराची भरच पडली आहे. आता कुठे घडली ही घटना, तर डोंबिवली Thakurli दरम्यानचा हा प्रकार. डोंबिवली जवळील ठाकुर्लीत reel star developer Surendra Patil याच्या विरुद्ध नाशिक भागातील एका एकोणीस वर्षाच्या तरुणीनं लैंगिक अत्याचाराची तक्रार मानपाडा पोलीस ठाण्यात केली आणि एकच खळबळ उडाली. पोलिसांनी लगेचच या पाटीलच्या विरुद्ध लैंगिक अत्याचार, शस्त्र प्रतिबंधक कायद्यानं गुन्हा दाखल केलाय. एकंदरीतच या घटना क्रमानुसार घडल्यात. इंस्टाग्रामवर surendra patil याच्याशी या तरुणीची ओळख झाली ती दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात. surendra patil यानं तिला मुंबई विमानतळावर तुला एअर होस्टेसची नोकरी लावतो असं सांगून त्याच्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. त्यानंतर त्यानं तिला बंदूक दाखवून तुझ्या आई वडिलांना मारून टाकीन अशी धमकी दिली. तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. डोंबिवलीतील वादग्रस्त reel star surendra patil याच्यावर आणखी एका गंभीर गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुण्यातील एका तरुणीनं मानपाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार surendra patil यानं तिला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. तिला कागदपत्रांसाठी डोंबिवलीतील आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर त्यानं ऑफिसच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या खोलीमध्ये तिला बसायला सांगितलं. स्वतः ऑफिसच्या झेरॉक्स काढून येतो असं सांगून खाली गेला आणि पुन्हा येऊन त्यानं तिला बंदुकीचा धाक दाखवत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसंच हा प्रकार कुठेही सांगितल्यास तिच्या आई वडिलांना ठार मारण्याची धमकी सुद्धा दिली. काही दिवसांनी पुन्हा कागदपत्रांसाठी बोलावून त्यानं तिच्यावर विनयभंगाचा प्रयत्न केला. तिने विरोध केल्यावर तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा खोटा आळ लावत तिला निर्वस्त्र करून झडती घेण्याच्या बहाण्यानं त्यानं हे अश्लील कृत्य केलंय.
ही तरुणी जेव्हा तिथून बाहेर पडू लागली तेव्हा त्याच्या ड्रायव्हरनं सुद्धा या तरुणीवर अत्याचार केला. आता यावरून सुरेंद्र पाटीलचा माज म्हणजे त्यानं ही घटनाच नाकारली आहे. या प्रकरणात कोणतंही तथ्य नाही, ही तक्रार खोटी आहे असा दावा करत ज्या दिवशी हे घडलं त्या दिवशी तो घरीच असल्याचं सांगितलंय. केवळ पैसे काढण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचा दावा त्यानं बोलताना केला. या उलट सोळा फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च या कालावधीत डोंबिवलीतील पूर्वेतील दावडी भागात हा प्रकार घडल्याचं पीडितेनं तक्रारीत म्हटलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती जगताप या प्रकरणाचा तपास करतायत. कोण आहे हा surendra patil? तर डोंबिवली पूर्वेतील Thakurli परिसरात surendra patil याचं वाईन शॉप आणि इतर दुकानं आहेत. surendra patil हा एक reel star म्हणून देखील प्रसिद्ध आहे. इंस्टाग्रामवर त्याचे अडीच लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. पोलीस स्टेशनमध्ये रील तयार केल्याप्रकरणी त्याला यापूर्वी अटक देखील झाली आहे. दोन वर्षांपूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात काही कामानिमित्त surendra patil गेला होता. त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये कोणी नसताना अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून रील बनवली होती. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्याला अटक केली होती. बरं, आता हा surendra patil काही धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नक्कीच नाहीये. याआधी सुद्धा त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेत. पोलीस स्टेशनमध्ये रील बनवण्याशिवाय परवानाधारी बंदुकीचा दुरुपयोग करणं, मोठ्या प्रमाणात पैसे दाखवून त्याची रील्स तयार करणं अशा काही प्रकरणात surendra patil याच्यावर यापूर्वीच मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचं पुढे काय होतं हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. पैशाच्या बळावर हा आरोपी सुटणार की पोलिसांच्या घेऱ्यात अडकणार हा प्रश्न आता महत्त्वाचा होऊन बसलाय. अशा आरोपींवर तडक कारवाई होणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते, आजच्या डिजिटल युगात फसवणुकीच्या आणि गैरवर्तनाच्या घटना या वाढतायत. विशेषतः महिलांना स्वप्न दाखवून फसवण्याच्या प्रकरणांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसते. डोंबिवलीतील या घटनेनं पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा आणि कायद्याच्या अंमलबजावणीचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. या घटनेत पोलिसांनी तात्काळ कारवाई केली असली तरी अशा या प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी केवळ कायदेच नव्हे तर समाजाची जागरूकता सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. महिलांनी आपल्यावरील अन्यायाच्या विरोधात ठाम उभं राहणं गरजेचं आहे. तर समाजानंही अशा घटनांकडे डोळेझाक न करता कठोर भूमिका घ्यायला हवी. आता सर्वांच्या नजरा या प्रकरणाच्या पुढील तपासावर आणि न्याय प्रक्रियेवर लागून राहतील. आरोपीला शिक्षा मिळते का हा खरा प्रश्न आहे, पण सोबतच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी समाज म्हणून आपण काय करू शकतो यावर विचार करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. महिला सुरक्षेचा विषय केवळ चर्चेपुरता मर्यादित न राहता तो कृतीत उतरवण्याची आज नितांत गरज आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.